तर मित्रांनो, आज आलो होतो काटून सोयाबीन काढायला. आपली सोयाबीन काढायला चालू आहे. ग गोळा करत होतो, गाडी भरून इथं आणली आणि पाऊस यायला सुरुवात झाली. त्याच्यामुळं मग हे झाकून ठेवलं सोयाबीन हे भिजू नये म्हणून, आणि बैलगाडी पण खाली करायची तशीच ठेवली. तर आज आई, पप्पा, मी, भैया आम्ही चौघ आलो सोयाबीन काढायला. तर काल तर आपण हे शेत आहे ना अर्धं काढलं होतं आणि आज इथून अर्ध्यापासून खाली काढले. ते बघा तिकडं खाली काढून ठेवलंय, गोळा करत राहिलं होतं. पावसाचा अंदाज बघून आपण ते काढायचं ठेवलं. इकडं आहे ना माझा हात आहे ते ते काढायचं ठेवलं आणि जे काढले ते गोळा करायला लागलो, पण तोपर्यंत पाऊस आलाच. आणि आज आपण सगळे जनावरं पण आणले तिकडं काटवणात, जे आपण चरायला आणत होतो ना, तर ते आपले सगळे गावरान जनावरं इकडे काटवणात आहेत हरण्यासहित. फक्त जरशा गाया आणि त्यांची वासरं तेवढेच गोठ्यावर आहे घरी, नाही तर बाकी सगळे इकडे आणलेत. तर जनावरं तर सगळे भिजलेत, बैल बैलगाडीलाच आहेत, भिजलेत. आता बैलगाडी सोडतो मी, कारण की आता चिखल झाला ना थोडासा, त्याच्यामुळे गाडी शेतात जाणार नाही. त्याच्यामुळे आता बैलगाडी सोडायची, तेवढी गाडीतली सोयाबीन खाली करून. इकडं गावरान जनावर आहेत, इकडं शुभश्री राणी, <clears throat> बाकी तिकडं वृंदा. देवशेणीचं दाव तुटलंय, पण ती आपल्या शेतात खाती. ही उभा राहिली ना मध्ये शेतात ती देवशेणी, तिचं दाव तुटलंय. ते देवशेणीच्या समोर तिथं जे काळ दिसते ना ब्लॅक माझ्या बोटाच्या पुढं, तर तिथं बगीरा आहे. बगीराच्या राईट साईडला स्टॅलिन आहे आणि ही खिल वृंदाच्या पलीकडे खिलरी. असे आपले सगळे गावरान जनावर तर इकडंच आहेत काटवातल्या शेतात. फक्त हरण्या पलीकडे बांधलाय, तो आमच्यासोबत होता हरण्या, तर तो आम्ही सोयाबीन काढत होतो ना, तर तो तिकडं खाली बांधलाय, दिसत नाही आता. हे कोंबडा तर दुपारी ओरडतोय. बाकी आता काय, तर मित्रांनो आपल्याला कमेंट आली होती की गायांना नाथ नसते. नाथ म्हणजे नाकाची व्यसन आहे ना, तर ती नसते. जी आपल्या खिल्लरीच्या आणि वृंदाच्या नाकात आहे ना, तर ती बाकी गायांना म्हणजे गायांना नसते ती. जी बैलांना आपण व्यसनीला कंट्रोल करतो ना, तर ती गायांना नसते. तर पूर्वी काय होतं, सगळे जनावर आपण चरायला सोडतो ना, तर तशी चरायला जायची ना, त्याच्यामुळं एवढी काय गरज नव्हती व्यसनीची वगैरे. पण आता चरायला एरिया कमी राहिला आहे, त्याच्यामुळे व्यसनीची गरज आहे. समजा आपण असे बांधले ना चरायला, आता आपण हे आणले तिकडं काठवणात, पण हे सगळे सगळ्यांना दावेत, सगळ्यांना बांधलेलं आहे आपण, सगळ्यांना बांधून ठेवले दाव्याने. मग असे बांधून ठेवले ना तर जनावरं राहत नाहीत. आपण जर कशाला बांधलं ना तर सुटतात, मग शेजाऱ्यांचं पीक खातात, मग शेजाऱ्यांचं पीक खाल्लं की भांडणं वगैरे होतात. मग त्याच्यामुळं <clears throat> ह्यांना व्यसन लागतात आणि आपलं इंटेन्शन म्हणजे आपला उद्देश नाही ह्यांना त्रास देणं बिलकुल नाही. बघा शुभश्री एवढी मोठी झाली, तिला व्यसन नाही. ही पलीकडे गंगा आहे, तिला पण व्यसन नाही. ज्यांना गरज आहे त्यांनाच व्यसन टाकली. व्यसन गायांना नसते, पण माझी आजी पण म्हणते की गायांना व्यसन नसते म्हणून, पण तरी पण आपण कंट्रोल होण्यासाठी घातल्यात व्यसनी. म्हणजे आता कसं आहे, कंडिशननुसार राहावं लागेल. आता आपण रोज चरायला नाही ना सोडू शकत त्यांना इकडं. मग आपण कधी कधी कसं आपल्या डाळिंबाच्या शेतात बांधतो ना किंवा बांधाला वगैरे बांधतो. जर सुटलं तर जनावरांना माहीत नसतं आपलं पीक शेजाऱ्यांचं पीक. जनावरांनी शेजाऱ्यांचं पीक खाल्लं ना तर मग ते भांडणाचं मूळ होतं शेजाऱ्यांचं पीक खाल्ल्यावर. मग त्याच्यामुळे वेचणीला बांधल्या ना तर आपण समजा लूज जरी बांधल्या तरी एवढं सुटून जात नाहीत, म्हणजे एवढा ताण देत नाहीत वेचणीला जर बांधल्या तर. आणि व्यसन नसेल ना तर मग फार ओढतात, सुटल्या सुटतात. मग त्याच्यामुळे ज्यांना गरज आहे त्यांना आपण घालतो व्यसन. बघा ह्या गिर आहेत ना दोन, ह्यांना व्यसन नाही घातली, हिला पण नाही घातली व्यसन. पण तिकडं वृंदा खिलेरी आहेत ना तर त्यांना नाकात व्यसन घातली, ती लागते कंट्रोल करण्यासाठी त्यांना. आणि कसं आहे, हा बऱ्याच जागा गोशाळा असतात ना तर तिथं मोकळा सोडलेल्या असतात गाई, पण तेवढ्याच एरियात ठराविक त्यांना जेवढं कंपाऊंड केले ना तिथंच असतात गाई. त्याच्यामुळे त्यांना पण दाव्याची व्यसनीची मोरकीची गरज नसते ज्या गोशाळेत असतात. पण आपण शेतकरी आहेत ना, मग आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायला वगैरे टाईम नसेल तर तेव्हा आपल्याला असं बांधून ठेवावं लागतं दाव्याला. आणि ज्यावेळेस आपण बांधायला वगैरे नसतात ना, आता हिला फक्त वेसणीला लावले, वेसणीला बांधले. ज्यावेळेस आपल्या घरी गोठ्यातच बांधलेल्या असतात उन्हाळ्यात वगैरे, तर ह्या दोन अशा बांधलेल्या असतात, म्हणजे कंबाईन वेसणी मोरकीला. इथं माझा हात आहे ना, इथं असं दावा असतं, फक्त वेसणीला नाही बांधत आपण. पण ज्यावेळेस गरज आहे, आता आपण सोयाबीन काढताना जरी सुटली ना तर मग पलीकडे शेजाऱ्यांचा कापूस आहे तर ते कापूस खायला जाते. मग त्याच्यामुळं ह्यांना वेसणीची गरज आहे. आणि सगळ्यात कडू गाय म्हणजे कशी सगळ्यात जास्त मस्ती करते, सुटते, जिला वेसणीची खरंच गरज आहे ती म्हणजे खिलरी. तिला वेसणीची खरंच गरज आहे, ती वेसणीशिवाय कंट्रोल होत नाही. आणि सुटली तर बाकीच्या जनावरांना लय मारते, तिचे शिंग पाठीमागे आहेत पण धडकले जोरात मारते खिलरी. तर त्याच्यामुळे हिला पण गरज आहे वेसणीची. आणि माझं पण मत आहे की व्यसन नसायलाच पाहिजे गायांना, पण कंडिशननुसार घालावं लागते. नाही तर आजी बी म्हणते आमच्या काळात तर आम्ही गायांना व्यसन घालतच नव्हतो, गायांना काहीच गरज नसते व्यसनाची. पण त्यावेळेस कसं सगळे जनावरं म्हणजे सगळ्यांचेच जनावरं चरायला यायचे, पडीक एरिया जास्त होता. आता लोक पडीक एरिया ठेवत नाहीत, पडकामध्ये चरायला गेल्यानं दिवसभर मोकळ्या काय एक माणूस स्पेशल त्यांच्या मागे असायचा. त्याच्यामुळे आधी गरज नव्हती, पण आता गरज आहे व्यसनाची. बाकी इकडं काल बैलांनी खाल्लं होतं तर तिथंच बांधले गायांना खायला. <clears throat> तर ह्यांच्या आता एकदा जागा बदलायच्यात, आताच नाही थोड्या वेळाने. एक थोडंसं वार सांडलं ना, म्हणजे थोडं चिखलाला हवा लागली ना तर मग थोड्या वेळाने ह्यांच्या जागा बदलायच्यात सगळ्याच्या. ही देवशेनी ती मोकळीच आहे, कारण तिचं दाव तुटलंय ना तर ती खाते. इथंच जनावर आहेत ना सगळ्या जवळच, त्याच्यामुळे ती काय शेजाऱ्यांच्या शेतात जात नाही, त्याच्यामुळे तिला आता राहून देतो.
बाकी इकडं नंद्या नंद्या खातोय आणखीन. सगळे जनावर भिजले बरं का, पाऊस आला ते सगळे भिजले. पण पावसाने घोटाळाच केला राव, आपलं काम बंद केलं. म्हणजे आपल्या सोयाबीन आणखीन काढायची, पण एक तासभर तरी काम बंद केलं पावसाने. पाऊस झाला ना, जनावरांचे जे पाऊल होतं ना, तर त्या पावलाच्या खड्ड्यात पाणी साचलं. इकडं इकडं बैलगाडीचं जे होतं ना चकारी, तर त्याच्यात पण पाणी साचलंय.
बांधन तिकडं टाक मेंढ्या.
आता सोयाबीन वाहतो तर आपण लय चिखल आहे ना, त्याच्यामुळे थोडी थोडीच गाडी भरतो, जास्त गाडी नाहीत भरत. आणि असं डायरेक्ट आणत वळून आलं, जिकडून बैल आले ना तिकडून जरा गाडी फसत नाही. आणि डायरेक्ट मधून आली ना, तिकडं सोयाबीन आणली ना, तिथून गाडी आली ना डायरेक्ट, तर मग फसते. फसू नये म्हणून अशी गोल राऊंड मारून आणले. आता सोयाबीन लावून घेतो तिथं बुचाडाला. आता मी आलोय घरी, बैलांना पाण्यावर दाखवतोय. आपण जेवढी सोयाबीन काढली ना तेवढी सोयाबीन बैलांनी बैलगाडीने वाहिली, ती पण चिखलात वाहिली. इकडे चिमणराव. घरी येताना गवत कापून आणले बांधाचं, तिथल्या गवत घेतलंय जरशा आणला बैलांना.